केस गळती का होते याचा जर विचार केला तर आयुर्वेदीय दृष्टिकोनातून केस गळणे आणि पिकणे हे प्रामुख्याने पित्त दोषाशी निगडीत असतं. प्रिसाइजली केस गळती या तक्रारीकडे जर बघितलं तर त्याची नानाविध कारणं आहेत. सर्वात प्रथम आयुर्वेदिक दृष्टिकोनातून आपण विचार करतो ते म्हणजे केसांना मिळणारं पोषण, पोषणाला जर काही अडथळा उत्पन्न होत असेल तर केस गळणे, केस कोरडे होणे, केस पिकणे यांसारख्या तक्रारी या पेशंटमध्ये दिसून येतात. प्रामुख्याने पित्ताचा परिणाम झाल्यामुळे, पित्ताची उष्णता वाढल्यामुळे सुद्धा केस पिकत असतात, केस गळत असतात. मलावष्टंभासारखी तक्रार सुद्धा केस गळण्यासारखी तक्रार उत्पन्न करते. त्याचप्रमाणे तुमचं हिमोग्लोबिन, रक्ताल्पता कमी असेल तर त्याने सुद्धा केस गळण्यासारखी तक्रार उत्पन्न होते. काही वेळेस हायपोथायरॉइडिझम सारख्या तक्रारींमुळे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो आणि केस अतिरिक्त प्रमाणात गळायला लागतात. तर या सर्व गोष्टींचा विचार आपण करून ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. केस गळणं कमी करण्यासाठी उपाय म्हणजे एक म्हणजे गाईचं तूप किंवा खोबरेल तेल दोन्ही नाकपुड्यांमध्ये 2-2 थेंब तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी जर सोडलं तर त्यांनी केस गळणं कमी व्हायला मदत होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही जे तुमच्या आहारामध्ये आवळ्याचा रस किंवा आवळा चूर्ण नियमित घेतल्याने सुद्धा केस गळणं कमी व्हायला मदत होऊ शकते. केस गळणं कमी होण्यासाठी, केस तुमचे आयुष्यभर काळे राहावेत याच्यासाठी तुम्ही आवळा चूर्ण आणि माका चूर्ण समप्रमाणात घ्या. थोडेसे काळे तीळ, आवळा आणि माका चूर्ण यांचं मिश्रण मधाबरोबर घेतलं तर त्याने खूप सुंदररित्या फायदा होतो. आयुर्वेदिक ग्रंथामधील गंधक रसायन ही गोळी केस गळणे, केस पिकणे आणि डॅन्ड्रफ यांसारख्या तक्रारींवर खूप सुंदररित्या काम करते. सप्तविंशती लोह बाजारात सहजपणे उपलब्ध होतं. ज्या व्यक्तींना हिमोग्लोबिन कमी आहे, केस गळत आहेत, डोळ्यांच्या तक्रारी आहेत, अशा व्यक्तींनी सप्तविंशती लोह तुम्ही जर नियमित घेतलं तर त्याने तुम्हाला भरपूर मदत होऊ शकेल.